दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीनं मतदान सुरू आहे. आज सात मे रोजी सकाळी सात वाजल्यापासून दुपारी सकाळी अकरा वाजेपर्यंत झालेल्या मतदानाची आकडेवारी प्रशासनाकडनं प्राप्त झालेली आहे. यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामधल्या सहा विधानसभा क्षेत्रात मिळून पंधरा पॉईंट सत्तावीस टक्के इतकं मतदान नोंदलं गेलेलं आहे आणि सर्वात चुरशीचं मतदान जे आहे ते माळशिरस आणि फलटण या दोन विधानसभा क्षेत्रामध्ये नोंदलं जात आहे. फलटण हा विद्यमान खासदार भाजपचे उमेदवार रणजितसिंह_नाईक_निंबाळकर यांचा बालेकिल्ला मानला जातो, यांचा गड मानला जातो. तिथं आज सकाळी सात ते सकाळी अकरा वाजेपर्यंत या चार तासामध्ये अठरा पॉईंट चोपन्न टक्के इतकं मतदान नोंदलं गेलेलं आहे. आणि माळशिरस हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार जे धैर्यशील_मोहिते पाटील आहेत त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. इथं अकरा वाजेपर्यंत चार तासामध्ये अठरा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के इतकं मतदान नोंदलं गेलेलं आहे. अन्य तालुक्या अन्य विधानसभा क्षेत्रातलं जे मतदान आहे ते असं आहे की करमाळ्यामध्ये सोळा पॉईंट बासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. माढा विधानसभा क्षेत्रामध्ये बारा पॉईंट नव्वद तर सांगोल्यामध्ये चौदा पॉईंट वीस टक्के मतदानाची नोंद झालेली आहे. माण जो भाग आहे, माण भाग माण विधानसभा क्षेत्रामध्ये अकरा पॉईंट शून्य चार टक्के इतकं मतदान नोंदलं गेलेलं आहे. सर्वाधिक जास्त मतदान हे सध्या फलटणमध्ये अठरा पॉईंट चोपन्न टक्के चार तासामध्ये नोंदलं गेलं. त्या पाठोपाठ माळशिरसमध्ये अठरा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. मोहिते पाटील आणि निंबाळकर हे आपापल्या बालेकिल्ल्यामध्ये जे आपले गड आहेत तिथं सर्वाधिक जास्त मतदान घडवून आणण्याचा प्रयत्न करतात हे दिसतंय. माळशिरस तालुक्याने मागच्या वेळी एक लाख सोळा हजाराचं मताधिक्य निंबाळकरांना दिलं होतं. मात्र यंदा मोहिते पाटील हे भाजप सोबत नसल्यामुळं जे अन्य भागामधून निंबाळकर हे जास्तीत जास्त मतदान मिळवण्याचा प्रयत्न करतात. करमाळ्याने मात्र चांगलं मतदान दिलेलं आहे. आतापर्यंत चार तासामध्ये सोळा पॉईंट बासष्ट टक्के मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे.